एका दृष्टीने हे धक्कादायक वाटण्यासारखे आहेत, पण एका दृष्टीने हे अपेक्षित होते असं म्हणायला पाहिजे. अपेक्षित होते अशासाठी की महाराष्ट्रात ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेनंतर महाराष्ट्रात जे काही आपण गेल्या वर्षी बघितलं, त्याच्यानंतर बिहारमध्ये म्हणजे लाडकी बहीणमध्ये दर महिना 1,500 रुपये दिले जातात. बिहारमध्ये 10,000 रुपये एक रकमी महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले, म्हणजे 10 पट पैसे एकदम. बिहारचं पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रति व्यक्ती हे साधारणपणे 3,000 ते 5,000 रुपये आहे. वेगवेगळे आकडे मिळतात तुम्हाला इंटरनेटवर गेल्यानंतर. आता लक्षात घ्या की एका घरामध्ये 3,000 रुपये जिथे प्रति व्यक्ती उत्पन्न आहे त्यांच्यासाठी एकदम 10,000 रुपये येणं ही केवढी मोठी गोष्ट असेल. मला असं वाटतं की त्या गोष्टीला बिहारची जनता ते इमान त्यांनी पाळलं आणि त्यांनी भरघोस मतदान केलं आणि हे काहीसं अपेक्षित होतं. मध्य प्रदेशमध्ये 2023 मध्ये बरोबर निवडणुका झाल्या, त्यावेळेस हेच झालेलं होतं, तिथनंच सुरुवात झाली. 2024ला महाराष्ट्रात हे झालं, तिथे आपण हे बघितलं, आणि 2025ला बिहारमध्ये हे झालं. आता त्याच्यामध्ये सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने बोलतायत की नितीश कुमार हे कसे, 2-3 गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. जंगलराज जे संपवलं म्हणतात त्याला आता 25 वर्ष झाली आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये राष्ट्रीय जनता दलाला लालू प्रसाद यादवांच्या 2 किंवा 3 वेळा 75, 70, 80 अशा जागा मिळालेल्या आहेत. गेल्या वेळेस 2020 ला सर्वात मोठा पक्ष हा लालू यादवांचा पक्ष तिथे ठरलेला होता. भारतीय जनता पक्षापेक्षा सुद्धा जास्त जागा त्याला मिळालेल्या होत्या. नितीश कुमार यांच्या जागा, नितीश कुमार हे जे सांगतायत सगळेजण की आता महिला फ्रेंडली ते होते, महिलांमध्ये त्यांची प्रतिमा फार ही आहे वगैरे, ही गोष्ट खरी आहे की 2005 ते 2010 त्यांचा काळ अतिशय चांगला गेला म्हणून ते सुशासन बाबू म्हणून प्रख्यातीस आले. पण त्याचं फळ त्यांना 2010 मध्ये मिळालं होतं, 115 जागा त्यांना मिळाल्या. पण त्याच्यानंतर 2015, 2020 या क्रमाने त्यांच्या जागा घटतच गेलेल्या होत्या, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आता एकदम अचानक आणि ज्या पद्धतीची उसळी या सगळ्या यांनी घेतलेली आहे एनडीएच्या सगळ्या घटक दलांनी, म्हणजे तुम्ही विचार करा, रामविलास पासवान हयात असताना सलग 3 निवडणुकांमध्ये त्यांना 3 आणि 2 आणि 1 अशा जागा मिळालेल्या होत्या. त्या आता चिराग पासवान यांना एकदम 19 आणि 20 जागा मिळतात. भारतीय जनता पक्षाला इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळतं. भारतीय जनता पक्षाला हे पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, 2015ला मोदींचा करिश्मा ऐन भरात होता, त्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या 2015च्या डिसेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारमध्ये. त्यावेळेस सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी झालेल्या होत्या.
अशा वेळी मुद्दा सांगण्याचा हा आहे की आज एकदम या तिन्ही पक्षांना म्हणजे लोकजनशक्ती, भारतीय जनता पक्ष आणि 3 निवडणुका खालावत गेलेला नितीश कुमार यांचा पक्ष, नितीश कुमार काय पद्धतीने वागत होते भ्रमिष्ठासारखे ते सगळ्यांनी बघितलेलं होतं. अशा पार्श्वभूमीवर त्यांना यश मिळणं हे काय हे नाहीये, म्हणजे यश जय पराजय हे चालत राहतं. भारतीय निवडणुकांमध्ये असं अनपेक्षित गोष्टी घडत राहतात, पण ज्या प्रमाणात ज्या स्केलला हे सगळं घडलेलं आहे ते धक्कादायक आहे, यात काही शंका नाही. आणि त्याच्यामध्ये अर्थातच उघडच संशय वाटण्यासारखी परिस्थिती आहे असं पण आपण म्हणू शकतो. अर्थातच आता काय अशी परिस्थिती आहे की हा संशय जोपर्यंत सिद्ध करता येऊ शकत नाही, आणि हे नेहमीच म्हणता येऊ शकतं की सगळ्या मतदान केंद्रामध्ये सगळ्या पक्षांचे लोक असतात, त्यांनी ती चोरी पकडायला पाहिजे, इतर ज्या चोऱ्या आहेत त्या पकडायला पाहिजे, किंवा आणखी काही जर भ्रष्टाचार किंवा काही गैरव्यवहार होत असतील तर पकडायला पाहिजे, आणि हे मान्यच आहे आणि ते लिहिलेलं पण आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याबाबत अशा पद्धतीची कारणं देऊन काही विरोधकांना चालणार नाही, त्यांना पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल. पण हा निर्णय एकाच वेळी अपेक्षित होता, ज्या पद्धतीने मध्य प्रदेश महाराष्ट्रात जे झालं ते बघता, आणि तो धक्कादायक आहे कारण ज्या पद्धतीची उसळी एनडीएला याच्यामध्ये मिळालेली आहे. मनोज.
राजेंद्र साठे यांच्याकडे मी पुन्हा येणार आहे. म्हणजे एक आकडेवारी तुम्ही सांगितली की जनता दल युनायटेड संयुक्तला 2010ला 115 जागा मिळाल्या होत्या आणि नंतर 2015ला 71 जागा मिळाल्या आणि 2020च्या निवडणुकीमध्ये 40-42 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं होतं, त्यांचं घोडं अडलं आणि आज त्यांनी 82 आत्ता तर याच्यामध्ये दाखवतायत, कल दाखवतायत आपल्याला, पण ट्रेंड्समध्ये. आणि बीजेपी तर तुफान वर गेली, पण बीजेपीला सुद्धा एकीकडे 2010ला 91 जागा आणि मग 2015ला त्यांना 53 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे आणि याशिवाय ही आकडेवारी यासाठी की यावरून आपल्याला काही अंदाज येऊ शकेल, इव्हन याला 2010ला आरजेडीला केवळ 22 जागा होत्या आणि 2015ला आरजेडीला 80 जागा मिळाल्या आणि त्यावेळी तेजस्वी यादव यांचं नेतृत्व पुढे पुढे येत होतं. अत्यंत तरुणच वयात त्यांना ते नेतृत्व करण्याची संधी मिळाली. असं सगळं असताना अत्यंत वेगानं भाजपच्या राजकारणामध्ये, तिथल्या एनडीएच्या राजकारणामध्ये बदल पाहायला मिळाले. बरं, अमित शहा यांनी एक विधान केलं होतं इथे मुंबईत आल्यानंतर भाजपच्या राज्य कार्यालयाचं भूमिपूजन करत असताना की आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही. म्हणजे जेपी नड्डा जसा लोकसभेच्या निवडणुकीत म्हणाले होते की RSS ची आता आम्हाला गरज उरली नाही आणि त्याचा त्यांना फटका बसला असं विश्लेषण केलं जातं. पण भूमिपूजनाच्या वेळी कुबड्यांचं जे विधान होतं त्यांचं कुबड्यां असा शब्द वापरून केलेलं, त्यावेळी सुद्धा विरोधकांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना टोमणे मारले होते. हाच थोडासा प्रयत्न त्यांनी बिहारच्या ऐन प्रचाराच्या शेवटच्या महत्वाच्या दिवसात केला आणि ते तिथे म्हणाले होते की म्हणजे तिथे त्यांचा हाच प्रयत्न होता आणि तो संभ्रमावस्थेत टाकणारा होता, द्विधा मनस्थिती वाढवणारा होता, संभ्रम वाढवणारा होता की नितीश कुमार हा अत्यंत महत्वाचा चेहरा असून सुद्धा तो मुख्यमंत्री होईल किंवा नाही, किंवा त्यांना एक जो मान द्यायला पाहिजे होता किंवा त्यांचं महात्म्य हे अधोरेखित करणार असा कुठलाही प्रयत्न केला नाही. मग हे अंगलट आल्यानंतर त्यांनी परत मागचा गेर पुढे टाकला आणि मग त्यांनी पुन्हा एकदा नितीश कुमार आमचे मुख्यमंत्री असतील असं म्हटलंय. आता ही जी काही गोची झालेली आहे भाजपची तिथे, की तुम्ही एकीकडे राजेंद्र साठे सर म्हणतायत की त्यांची भ्रमिष्ठासारखी अवस्था झाली होती, वयाचं कारण त्यांचं प्रकृती नीट नव्हती, या सगळ्या बाबी पुढे सातत्याने येत होत्या. कारण त्यावेळी ते इंडिया आघाडीत असताना सुद्धा राष्ट्रीय एक मोठा नेता, चेहरा, पंतप्रधान पदाचा उमेदवार वगैरे वगैरे, त्यांचे निमंत्रक वगैरे यावरून त्यांचं एक महात्म्य खूप अधोरेखित केलं जात होतं आणि मग त्यांनी लगेच दल बदलवला आणि ते एनडीए मध्ये गेले. त्याही प्रतिमेचा काही या निवडणुकीत फारसा फरक पडला नाही असं आपल्याला पाहायला मिळतं. तुळशीदासजी,
एक लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की भारतीय जनता पक्षाचं असं राजकारण म्हणजे खरं तर राजकारण्यांचं वैशिष्ट्यच संधी साधू असं सांगितलं जातं आणि भारतीय जनता पार्टी त्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगणारा पक्ष. म्हणजे आपल्याकडे काय झालं तुम्ही पहा ना, म्हणजे बिहारमध्ये केवळ आपल्यासारख्या लाडकी बहीणसारखा मुख्यमंत्री रोजगार ते महिलांच्या खात्यात 1 कोटी 38 लाख जीविका सेविकांच्या खात्यात पैसे एक प्रकारे सरकारी लाच दिली तेवढ्या पुरतं ते मर्यादित नाहीये साम्य. ज्या पद्धतीने इकडं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेल्या आणि आज ज्या क्षणी असं लक्षात यायला लागलं की भारतीय जनता पार्टी जागांच्या बाबतीत नितीश कुमारांना मागे टाकत पुन्हा एकदा पुढे जाणार आहे, तेव्हापासून काय चर्चा रंगताना दिसली, सोशल मीडियावर असेल, माध्यमांमध्ये असेल, ती चर्चा कुठेतरी हेच संकेत देणारी होती किंवा प्रचार काळात सुद्धा अशा कुजबुजत्या चर्चा आपल्या कानावर येत होत्या की नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे केला प्रयत्न ते होते. मात्र तिकडे नेमकी भारतीय जनता पार्टीची अडचण एक दिसते की आताच्या परिस्थितीत थेट नितीश कुमारांना बदलणं म्हणजे पहा त्यांची इच्छा नाहीये का आतापर्यंत. मनोज तुम्हालाही ठाऊक आहे, भारतीय जनता पार्टीला स्वबळावर किंवा कुणाच्या मदतीनंही मुख्यमंत्री पद मिळवताना आलेला हा उत्तर प्रदेशच्या शेजारचा बिहार नावाचे राज्य आहे. त्यांची एक ती महत्वाकांक्षा असते की सत्ता आपल्याकडे प्रतिशत भाजपा 2024 ला निकाल जाहीर झाला महाराष्ट्राचा आणि ते लक्ष 2029 साठी अमित शहानी दिलं, त्यांनी पर्वा नाही केली. मात्र अशा पद्धतीनं जर बिहारमध्ये प्रयोग करायचा असेल आता निकालानंतर तर अडचण कुठची आहे? ती अडचण मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवताना दिल्लीची पंतप्रधान पदाची मोडक्या पायाची खुर्ची धोक्यात आणायची का, हा प्रश्न नक्कीच भारतीय जनता पार्टी समोर असेल. कारण लक्षात घ्या, 2014 272, 2019 303 आणि 2024 240 असं अल्पमतात बहुमताकडून 300 पार करून अल्पमतातलं सरकार सध्या भारतीय जनता पार्टीचं आहे. त्यात नितीश कुमारांचे 12 खासदार हा एक मोठा आकडा. अनेकांना वाटू शकतं की हो यांना फोडलं त्यांना फोडलं, तिकडे लोक, पहिला प्रयोग तर लोक जनशक्तीपासूनच सुरू झालेला 2020ला. चिराग पासवानांनी वेगळ्या पद्धतीने लढले ते, नितीश कुमारांचे 38 उमेदवार पाडले त्यांनी. आपल्याला विश्लेषण करताना तो भाग सुद्धा विसरता येणार नाही की त्यावेळी चिराग पासवान जे वेगळे लढले, 38 जागांचा फायदा झालेला राजदला त्याचा थेट आणि जनता दल युनायटेडला फटका बसलेला. त्या चिराग पासवानांचा पक्ष नंतर भारतीय जनता पार्टीनं फोडला. हे इतकं उघड का बोलतोय मी? कारण त्यांचे काका पारस, त्यांना त्यांनी वेगळा गट केला राष्ट्रीय लोक जनशक्ती, आणि त्यांना लगेच मान्यता देण्यात आली, त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं आणि चिराग पासवान जे रामविलास पासवानचे सुपुत्र त्यांना मात्र वेगळं ठेवण्यात आलं. आता जेव्हा पुन्हा बळ दाखवलं त्यांनी, त्यानंतर पुन्हा ते त्यांच्या सोबत आहेत. हा जो प्रकार आहे या प्रकारातून आता त्यांना जनता दल युनायटेडला दूर केलं तर 12 खासदारांचं काय, ते आणू शकत नाहीत का? ते तसा प्रयोग करू शकतात. मात्र जनता दल युनायटेडमध्ये नितीश कुमारांच्या सध्याच्या परिस्थितीत त्यांना आव्हान देईल. एक मध्यंतरी ब्युरोक्रॅट त्यांच्याकडे गेलेले, मी नाव विसरतो, कदाचित साठे सरांच्या लक्षात असेल, NK Singh की काय, माफ करा मला लक्षात नाहीये नाव. तर ते ज्या पद्धतीने दाखवायला लागतात, नितीश कुमारांनी त्यांना बाजूला फेकलं. कारण नितीश कुमार जेवढे सुशासन बाबू आहेत तेवढेच ते चांगलेच धूर्त असे राजकारणी सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षात तसं त्यांना आव्हान देणं तेवढं सोपं नाहीये. आणि ज्या पद्धतीनं आपल्याकडे एकनाथ शिंदे यांना घडवण्यात आलं पद्धतशीरपणे, तसं तिकडे अजून त्यांना जमलं नसतं.
तिकडे अजून त्यांना जमलं नसतं.
आणि सध्याची परिस्थिती बघा, या निवडणुकीच्या प्रचार काळात नितीश कुमारांची जे दयनीय अवस्था, साठे सर बरोबर बोलले की भ्रमिष्ठासारखी अवस्था दिसायची ना, कोणत्याही स्त्रीला हार घालणं आपल्याकडे नाही करत तसं, पण चक्क नितीश कुमारांसारखा, म्हणजे ज्यांचं वर्णन थेट मर्यादा पुरुषोत्तम नाही मात्र मर्यादा पाळणारा म्हणून केलं जातं, त्यांनी तसं केलं.
आणि सध्याची परिस्थिती बघा, या निवडणुकीच्या प्रचार काळात कुमारांची दयनीय अवस्था साठे सर बरोबर बोलले, सारखी अवस्था दिसायची ना, त्या स्त्रीला हार घालणं आपल्याकडे नाही करत तसं, कुमारांसारखा ज्यांचं वर्णन मर्यादा पुरुषोत्तम नाही, मात्र मर्यादा पाळणार म्हणून केलं जातं, त्यांनी तसं केलं, एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा केलं.
एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा केलं. राष्ट्रगीताच्या वेळी मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या माणसानं कसं वागलं पाहिजे?
राष्ट्रगीताच्या वेळी पदावर असणाऱ्या माणसानं कसं वागलं पाहिजे?
अहो, मुख्यमंत्री काय, सामान्य माणसानं जर तेच निसार वगैरे असते तर काय झालं तर ते सोडून देऊया आपण, तो चर्चा नाही आता.
मुख्यमंत्री काय, सामान्य माणसानं तर ते निसार वगैरे असतं तर काय झालं नाही.
मात्र तसं घडताना दिसलं.
आता मात्र
मात्र मला असं वाटतं की त्या मुद्द्यांवर जी चर्चा झाली ना, ती त्यांच्या बाजूनं सहानुभूती तयार करणारी ठरली असेल तर अशक्य नाहीये.
त्या मुद्द्यांवर जी चर्चा झाली त्यांच्या तयार करणारी असेल शक्य नाही.
आपल्याकडे व्यवहारापेक्षा भावनात्मक मुद्द्यांवरच जास्त लोक मतदान करताना दिसतात.
आपल्याकडे व्यवहारापेक्षा
यातला एक भाग की अशा परिस्थितीत आता सुद्धा त्यांना त्याचा लाभ मिळतोय का, डिव्हिडंड मिळतोय का?
यातला एक अशा परिस्थितीत आता सुद्धा त्यांना त्याचा लाभ मिळतोय
की आता काही केलं तर आपल्याला अडचणीत आणणारं ठरू शकेल नितीश कुमारांच्या बाबतीत.
आता काही केलं तर आपल्याला अडचणीत आणणार ठरू शकतो.
एक तर नितीश कुमारांचा पुढचा वारसदार नाही.
एक तर नितीश कुमारांचा पुढचा वारसदार नाही.
आज तुम्ही ज्या नित्यानंद स्वामी, केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे बिहारमधील खासदार, त्यांचं ऐकलं असेल, त्यांना खोदून खोदून हिंदी चॅनलचे अँकर विचारत होते, मात्र त्यांनी नितीश कुमारांचा न सुद्धा उच्चारला नाही.
आज तुम्ही त्या नित्यानंद केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे बिहार त्यांचा एकच त्यांना खोदून खोदून चॅनलचे अँकर विचारत होते, नितीश कुमारांचा सुद्धा उच्चारला नाही.
अमित शहाची एक प्रतिक्रिया एका चॅनलच्या रिपोर्टरनं त्यांच्या अँकरला सांगितली, त्यात त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याला बिहारी मतदारांनी दिलेला हा प्रतिसाद ही पावती आहे.
अमित शहाची प्रतिक्रिया एका चॅनलच्या रिपोर्टरनं त्यांच्या अँकरला, त्यात त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याला बिहारी मतदारांनी दिलेला हा प्रतिसाद ही पावती आहे.
हे मी त्या चॅनलवरच्या रिपोर्टरचं ऐकून सांगतोय तुम्हाला.
हे मी त्या चॅनलवरच्या रिपोर्टरचा आहे.
मी स्वतः अमित शहाचं विधान ऐकलं नाही किंवा वाचलं नाही.
अमित शहाचं विधान ऐकलं नाही किंवा वाचलं, मात्र हे का केलं जातं?
मात्र हे का केलं जातं? कारण शेवटी लक्ष एकच असतं भाजपाचं, 100%.
लक्ष एकच असतं, 100%.
ते आता नसेल, पुढचा टप्पा असेल, कदाचित एखाद्या वर्षाचा कालावधी जाईल, मात्र मला आश्चर्य वाटणार नाही की नितीश कुमारांच्या बाबतीत सन्मानजनक निवृत्तीचा एखादा मार्ग त्यांच्याकडूनच आला तर.
ते आता नसेल, पुढचा टप्पा असेल, कदाचित एखाद्या वर्षाचा कालावधी जाईल, मला आश्चर्य वाटतं सन्मानजनक निवृत्तीचा एखादा मार्ग त्यांच्याकडून आला.
आपले मुख्यमंत्री फडणवीस बिहारात होते प्रचाराला, त्यांनी सुद्धा नितीश कुमारांबद्दल आदर व्यक्त करत एक सांगितलेली माहिती मला आठवते की नितीश कुमारांनी गेल्या वेळी सुद्धा सांगितलेलं की अहो मला नका मुख्यमंत्री करू, पण आम्हीच त्यांना मुख्यमंत्री पद घ्यायला लावलं.
आपल्या त्यांनी सुद्धा नितीश कुमारांबद्दल आदर व्यक्त केला. नितीश कुमारांनी गेल्या वेळी सुद्धा सांगितलेलं की अहो नका, आम्हीच त्यांना घ्यायला
आता हे सर्व मान सन्मानाचं जे असतं ना, त्याच्या मागून जे राजकारण घडतं ते अनेकदा पुढच्या काळात वेगळं वेगळं काही घडण्याचं किंवा बिघडण्याचं संकेत देणारं सुद्धा ठरू शकतं.
हे सर्व मान सन्मानाचं जे असतं राजकारण संकेत.
म्हणून.
जी.